आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात वर धावली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न प्रिन्स कुंदन कुठे नरेगाव शूथर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पण आली प्रिन्स कुंदन कुठे नरेगाव पुणे धुऱ्या डायवर शूतचा मार्थंड पळाला आणि त्याजवला सर्व पाणीकरांचा नंदा पळाला नंद्या आणि मार्थंड आजच्या प्रदेशात असे मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर आजच्या मैदानातील सात नंबरचा पटकवला कवरा सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक आठ वर गाडी श्री रचना संग्राम सर्जा ए सेवन सुंदर ग्रुप देगा दे आजच्या सा मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आली अमित सेठ चढ संग्राम बघा सोन्या ग्रुप सर्जा ग्रुप देगा यांचा गाडी वेळ पोर्टी सरजा पर्यंत महेश काका डोंगरे वायकरांचा कृष्णा प्राण कृष्णा आजचा प्रदेशातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर आशा मैदानातील सहा सहाव्या नमकरचा या ठिकाणी मान पटकावला सहाव्या क्रमांकाची मानकरी ठेवलेली गाडी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आय तोडाबाई प्रसन्न निमगाय प्रसन्न जयेश अभिजय अय्या पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित निंबाळ कौसर पट्टर कुमार जय पवार साखरेवाडी पलटनाचा ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे आणि आज या ठिकाणी भाज्याने मालकाला या ठिकाणी वाढदिवसाचे गिफ्ट लिहिलं असा पलटणकरांचा भाजपांचा विडवा राजेंद्रवाडी या वाईकरांचा लाडू पळाला लाडू आणि माझ्या आजचा प्रतिसाद केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मान सुंदर अशा मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरून लावलेली गाडी हो अर्जाय प्रसरा त्रिशा निलेश माजळे श्री स्वामी समर्थ प्रसन्न सक्षम शिवाजी माने चरेगाव या गाडीचा अशा मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली त्रिशा निलेश माझळे मांडवी गाडी सक्षम शिवाजी माने चरेगाव सार्थक पीस पुणे यांच्या ठिकाणी दुश्मन तीनशे दोन त्या जोडला राजनंदिनी नंदू सेट साखरे कराडे गोट्या पलान यांचा लढा पळाला लारा आणि ला। दुश्मन आजच्या प्रदेशातील सिक्मनातील पाचव्या क्रमांकाचे मान करी सुंदर अशा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला पाच क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जाडवा प्रसन्न श्रावणी कन्स्ट्रक्शन श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी ही या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी सचिन गरपडे सिंधे आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचे मालकडी सुंदर अशा मैदानामध्ये तीन नंबरचा मान भटकावला तिसऱ्या क्रमांकाचा मान भटकावला क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहतर बागायतार गुडसाळे ही या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सत्यम शिवाजाधव घोडसारे सोमनावर वाकवली जाण्याचा अंजीर पर्यंत जुडला जय झोडवर प्रसन्न झिरो छो झिरो सेवन झिरो सेवन ग्रुप मोह चिकले पनवेल झेंडा ग्रुप मागाव यांचा कार्तूस पळाला कार्तूस आणि अंजीर आजच्या प्रदेशात मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकावला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार वरून गाडी रोहन ग्रुप चिंचनेर पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पण आली एस के पाटील वाणेवाली मोन्या ग्रुप चिंचवड नगराध्यक्ष सचिन पवार महार्शिवराज यांचा गाणाभाव पर्यंत जिल्हा राखेशार कासारंबोली मुंसी पुणे आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पण आला वजीर आणि गणाभाव आजच्या प्रदेशात केसरी मैदानातील दोन नंबरचे मान, करी। आशा प्रदेख्षा, प्रदेख्षा मान गा। का तोड़ कर आणि सुंदर अशा मैदानातील प्रदेश प्रदेशाध्यक्ष केसरीचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी उद्देश बडगे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला उद्देश बडगे कोरेगाव यांच्या नावावरती नस सुंदर अशी गाडी पळाली समाजसेवक संतोष टोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर बनता जुळला हा जो सर भरत पाटील दापे पहिन ताटसाहेब कचरे कचरे आणि माळशिवराज यांचा सुंदर पाला सुंदर सुंदरचा साज आजच्या प्रदेशात केसी मैरातील लोक रक्कम आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी उशिता बैलगाडी मारखी